बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळचं श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार धुळीच्या प्रश्नावर आपचे महानगरपालिकेच्या दारात प्रतिकात्मक धूळफेक आंदोलन शहरभर पडलेल्या खड्ड्यामुळे हवे धुळीचे साम्राज्य पसरले आहे याचा फटका नागरिकांना बसत आहेत काना तोंडात धूळ जाऊन नागरिक आजारी पडत आहेत धुळीच्या त्रासाने वाहन चालकांना तोंडाला मास्क लावून फिरण्याची वेळ आली आहे याला विरोध म्हणून रस्त्यावर पसरलेली खर माती महानगरपालिकेच्या दारात ओतून आपने धुईच्या प्रश्नावर आक्रमक आंदोलन केले पावसाळ्यात मुरूम टाकून केलेली तातपुरती डाग दुजी पावसाने वाहून आलेली माती काही दिवसात उखडलेले पॅचवर्क यामुळे हवेतील धुईचे प्रमाण वाढले आहे केंद्राच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमातून गेल्या दोन वर्षात अठरा कोटी रुपये खर्च झाले आहेत एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी खर्च करून सुद्धा शहरातील धुईचा प्रश्न गंभीर होत आहे याबाबत आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई म्हणाले नगरपालिकेच्या कृपेमुळे कोल्हापूरचं नाव खट्टपूर झाले की का अशी परिस्थिती या कोल्हापूरमध्ये उद्भवलेली आपल्याला दिसून येते संपूर्ण कोल्हापुरातल्या कुठल्याही रस्त्यावर आपण जर गेलो तर रस्त्यापेक्षा खड्ड्यात जास्त अशा पद्धतीची परिस्थिती या कोल्हापूरमध्ये सध्या जाणवते आणि या खड्ड्यांचा त्रास प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांमध्ये झालेला दिसून येतोय एकतर टक्केवारीच्या माध्यमातून रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट द्यायचे त्याच्यामध्ये टक्केवारीमुळं दर्जा कमी पद्धतीचा रस्त्याचा होतो झालेले रस्ते एक दोन महिन्यातच उकडले दो जातात आणि खड्डा पडला की त्याच्यामध्ये कोणतंही टेक्निकल विचारत न घेता मुरून किंवा मातीनं खड्डा भरायचा असं एक सामान्य महानगरपालिकेचं काम आपल्याला दिसून येत आहे मला या निमित्तानं सांगायचं आहे कोल्हापूरमध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्या भरलेल्या खड्ड्यांमध्ये माती टाकल्यानंतर जी धूळ तयार होते या धुळीचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्रास नागरिकांना सहन करायला लागतोय मला या मीडियाच्या माध्यमातून महानगरपालिकेचे प्रशासक मंजुलक्ष्मी मॅडम यांना आवाहन करायचं आहे फक्त एक दिवस तुम्ही फक्त एक दिवस या महानगरपालिकेच्या ज्या के एमटीच्या बसेस आहेत चाह या बसेसच्या माग आम्ही तुम्हाला कोल्हापूरकर म्हणून एक टू व्हीलर देतो ती टू व्हीलर तुम्ही लावा आणि या कोल्हापुरातल्या कुठल्याही रस्त्यावर फिरून दाखवा खास करून रामानंद नगरचा रस्ता असू दे आयटीआयचा रस्ता असू दे कोल्हापुरातल्या कुठल्याही रस्त्याच्या तुम्ही केएमटीच्या मागण्या तुम्ही फिरून दाखवा तुमच्या लक्षात येईल नागरिकांना किती त्रास या धुळीचा होतोय या धुळीच्या त्रासाच्या संदर्भामध्ये महानगरपालिकेनं आतापर्यंत दोन वर्षामध्ये दोन कोटी रुपये खर्च केलेले दोन कोटी रुपये म्हणजे एका महिन्याला दहा लाख रुपये दहा लाख रुपये खर्च केलेले आम्हाला कुणालाही दिसलेले नाहीत मिसनेचे टॉवर असतील किंवा स्प्रिंकलर पद्धत असेल जागोजागी लावले जागोजागी बंद झाले अशा पद्धतीचे दोन कोटीचा अपार झाला म्हणलं तरी काय हरकत नाही या सगळ्या गोष्टी महानगरपालिकेच्या डोळ्यासमोर आणून द्यायच्या म्हणून कोल्हापूरकरांच्या वतीनं आम आदमी पार्टीच्या वतीनं आज आम्ही हे ज्याला आपण धुळफेक आंदोलन म्हणू शकतोय प्रतिकात्मक प्रतिकात्मक धुळफेक आंदोलन आधी महानगरपालिकेच्या दारामध्ये केलेलं आहे अशा आहे की महानगरपालिकेचे अधिकारी याच्यातनं सुधारतील लोकप्रतिनिधी त्यांना व्यवस्थित जाब विचारतील अरे अरेरावी न करता टक्केवारी न घेता येणाऱ्या काळामध्ये खड्डे बंद करायचं खड्डे दुरुस्त करायचं काम मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं सुरू होईल आणि तरी सुद्धा हे झालं नाही अशाच पद्धतीचे खड्डे सातत्यानं कोल्हापूरच्या रस्त्यावर राहिले असा जर धुळीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागला तर येणाऱ्या काळामध्ये अंगावर पडेल त्याला जबाबदार फक्त महापालिकेचे अधिकारी आणि खबुगिरी करणारे लोकप्रतिनिधी असतील एवढंच मला या निमित्ताने सांगायचं यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील सूरज सुर्वे अभिजित कांबे मोईन मोकाशी उषा वडर विजय हेगडे संजय नलोडे उमेश वडर अमरसिंह दळवी मयूर भोसले मोहम्मद शरीफ काजी रवींद्र राऊत दिलीप पाटील रमेश कोई लाला बिर्जे चेतन चौगोले शशांक लोखंडे आदी उपस्थित होते तामा तामा तामा।